नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आम्ही मालवणी या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. चला तर मी आज आपणास रानभाजी करटुले, करटुलेला फागलासुद्धा म्हणतात, कंटोलेसुद्धा म्हणतात, तर ही भाजी मी तुम्हाला मसाल्यामध्ये करून दाखवणार आहे. पटकन अशी साध्या सोप्या पद्धतीत होणारी भाजी. हे बघा, मस्त असे छोटे छोटे पण मला कंटुले ह्या लोकांना बाजारात मिळाले, माझ्या मिस्टरांना, त्यांनी छोटे छोटे पण आणले जसे मिळाले तसे. आणि ही औषधी आहे, डायबिटीससाठी एक नंबर. आपल्याला जर मिळाले पावसाळा पाण्या पावसा पाण्यात ह्या अशा भाज्या मिळतात तर आपण नक्की करून खा. हिरव्या मिरचीची पण होते, मसाल्याची पण होते, भरली भरली कंटुले पण होते, फ्राय पण होतात. तर आता मी मसाल्यामध्ये करणार आहे. तर आता आपल्याला ही बारीक करून घ्यायचे. कोवळे असेल ना तर तुम्ही दाण्यासकट घेतलात तरी चालेल, आतमध्ये जो बी असतो त्याच्यासकट तुम्ही घेतलात तरी चालेल. आता मी ही बघा दाखवते तुम्हाला. आता ही बघा कोवळी आहे. कोवळी असली तर काय करायची, तुम्ही अशी डायरेक्ट कापून घ्यायची आणि जून असेल ना तर त्या बिया आतल्या काढून टाकायच्या. आता हे मी अशा प्रकारे कोवळी आहे ना, ही सर्व कोवळी भाग असा असा घेते. आता ही मी मोठी दाखवते, ही जून आहे का बघूया. हे बघा, ही पण जर कोवळी असेल तर त्या बिया आतल्या घेऊन टाकायच्या, छान होते भाजी. आणि बघा ही पण कोवळी आहे, त्याच्यामुळे आपल्याला ही अशीच भाजी घ्यायची डायरेक्ट, ह्याच्या बिया काढायच्या नाही, मग ह्या खायला पण छान लागतात भाजी. आता मी अशा प्रकारे ही भाजी सर्व कापून घेते, अशा उभ्या पद्धतीत, आडवी कापली तरी चालेल. मी आता ह्या उभ्या पद्धतीत भाजी कापून घेते सर्व, मग भेटूया. हे बघा करटुले आपण आता मस्त असे कापून पण घेतले आणि मी स्वच्छ असे धुवून घेतले. कापू आधी पण धुतलेले होते, पण जरा धुतले का जरा बरे वाटतात, त्यामुळे मी हे धुवून घेतले. चला आता आपण भाजी करायला घेऊया. आता आपण कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे, त्यामध्ये एक चमचा जिरं घालून घेऊया. मसाल्याचं करतोय त्यामुळे जिरं घालते. तर आपण हिरव्या मिरचीचं करते त्यामध्ये मी जिरं वापरत नाही, नुसती हिरवी मिरची कांदा घालून करते. जिरं थोडं भाजू देऊया आता. हे बघा जिरं छान भाजत आलं आहे. तर हे सात आठ लसणाच्या पाकळ्या आहेत ना, मी बारीक करून घेतल्या, चेचून घेतलं तरी चालतं, पण हे अशा प्रकारे बारीक करून घेतलं तर दाताखाली भाजलेली लसूण आली तर खायला खूप छान लागते. हा थोडासा कलर बदलू द्यायचा. हे बघा थोडासा कलर बदलला तसं आपल्याला ह्यामध्ये कांदा आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. आता हा कांदा आहे ना, मी दीड कांदा घेतला आहे आणि थोडीशी कढीपत्ता एकदमच घालून घेते. कढीपत्ता सुगंधी हवा आहे तर तो छान सुगंध येतो. आता हे बघा या कढीपत्त्याला बघा मस्त असा सुगंध आहे. आता बघा का मी लसूण व्यवस्थित लाल का होऊ दिली, कारण ती खायला खूप छान लागते दाताखाली आली तर. आता आपल्याला नंतर मीठ घालायचं आहे, नाहीतर कांदा नरम होण्यासाठी आधी मीठ घालते, पण आता हे ह्यामध्ये ह्या भाजीत मी नंतर मीठ घालणार आहे. आता कांदा आपल्याला गुलाबी रंग होईपर्यंत शिजू देऊया.
हे बघा, छान असा गुलाबी कलर आलाय. तसं आपल्याला ह्यामध्ये मीठ मसाले सर्व घालून घ्यायचे. प्रथम मी हिंग घालून घेते. अर्धा चमचा जायसारखं हिंग, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट मसाला. आता हे मसाले छान असं आपण परतवून घेऊया. तर मी हे मसाले छान परतवून घेते. हे बघा, मसाले मी असं कांद्यामध्ये छान असे परतवून घेतले. आता आपल्याला हे लागू द्यायचे नाही. आपल्याला जर पाण्यासारखी वेगळी भाजी करायची असेल तर आपण हे पाणी घालून शिजवू शकतो, पण मी आता हे सतत ढवळून व्यवस्थित असं करून घेतले. आता आपल्याला ह्यामध्ये हे जे करटुले ह्याला तर पाणी सुटतंय बघा, तर ही आपल्याला वाफेवरती करटुल्याची भाजी करून घ्यायची आहे. कारल्यासारखी थोडीफार कडू असते, पण आपण आता मी कांदा खोबरं वगैरे घातलं ना, त्याचा कडवटपणा आणि मसाल्यात केलेली भाजी खूप छान होते. डायबेटीस पेशंटसाठी एक नंबर आहे. पावसाळ्यामध्ये रानभाज्या अजून मिळतच असतात, तुम्हाला ही मिळतच राहणार. दिवाळीपर्यंत गणपतीपर्यंत ही भाजी मिळते. तुम्हाला मिळाली तर अशा पद्धतीमध्ये एकदा करून बघा. आता ही मी छान अशी परतवून घेते आणि अजिबात पाण्याचा वापर नाही करायचा, कारण ह्या भाजीला पाणी सुटतं. आणि आपण व्यवस्थित आता यावरती झाकण मारून शिजवून द्यायचं आहे. आता शिजवत असताना थोडंसं आपल्याला अंदाज आहे, त्यानुसार चवीनुसार मीठ घालायचं. मिठाने पण भाजीला पाणी सुटतं, त्याच्यामुळे ती व्यवस्थित भाजीला मीठ बीठ लागलं जाणार. आणि आता आपण हे पुन्हा परतवून घेऊया. आणि आपल्याला आता हे झाकण मारून शिजवून द्यायचं आहे आणि बारीक गॅसवर आता मध्ये मध्ये आपण ढवळून घ्यायचं. हे बघा, आता मी झाकण मारून ठेवते. तुम्हाला वाटत असेल की भाजी लागेल बिगेल तर थोडासा पाण्याचा हपका मारला तरी चालेल, पण बारीक गॅसवरती छान शिजली जाते. आता मी झाकण ठेवून शिजवून घेते, मध्ये मध्ये ढवळून बघायचं. हे बघा, किती आपण कमी तेल तरी घातले तरी मस्त असं तेल पण सुटतं या भाजीला. आणि बघा आता होत आली आहे, मस्त अशी शिजली गेली आहे. आता थोडं झाकण मारून आपल्याला ती शिजवायची आहे, म्हणजे झाकण न ठेवता आपल्याला ह्यामध्ये आता खोबरं घालून घ्यायची आहे. बघा छान शिजली मस्त वाफेवरती, लगेच होते हा पटकन. हे बघा आता हे अर्धी वाटी मी ओल्या नारळाचा किस घेतला आहे. ह्यामधला कडूपणा आहे ना तो कमी होतो खोबरं वापरलं तर. आता आम्ही मालवणी बोललो का आमका खोबरा तर व्हाया जाता, पण तर तुम्ही ह्या भाजीत जर खोबरं वापरलं, कारल्याच्या भाजीत वापरलं तर त्या भाजीतला थोडा कडूपणा कमी होतो. लिंबू वगैरे घालायची काही गरज लागत नाही आणि खूप छान होते भाजी. आता आपण ह्यामध्ये खोबरं घातलं आहे तर थोडा वेळ गॅसवरती दोन मिनटं ते होऊ देऊया.
हे बघा, मस्त असं आपण खोबरं घातल्याच्या नंतर दोन मिनटं होऊ दिली आणि मस्त अशी छान सुकली गेली आहे भाजी आपली आणि खूप छान होते. अशा पद्धतीमध्ये करून बघा, लसूण वगैरे भरपूर वापरून. हे बघा, छान शिजली आणि पटकन होते ही भाजी वाफेवरती. अजिबात मी पाण्याचा वापर केलेला नाही. आपण भाजी धुतल्यावरती नंतर थोडंसं पाणी आपल्याला मिळतं ना, त्यामध्येच ही भाजी छान होते. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि कोथिंबीर घालून घेऊया थोडी. हे बघा, छान अशी आपण कोथिंबीर घालून घेऊया. असेल तर घालायची, नसेल तर नाही घातली तरी चालून जाते. हे बघा मंडळी, छान अशी मी आपणास करटुले म्हणा, फागला म्हणा, कंटोले म्हणा ह्याची भाजी मी करून दाखवलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास कायम भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्त राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.